नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा भिगवणच्या नूतन वास्तूचं उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. माजी राज्यमंत्री आमदार मान्य दत्तामामा भरणे यांच्या हस्ते झालं उद्घाटन. इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील नव्यानं बांधण्यात आलेल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा भिगवण शाखेचा उद्घाटन समारंभ आज डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्या अध्यक्षतेखाली मान्य राज्यमंत्री आमदार मान्य दत्तामामा भरणे यांच्या हस्ते आज दिनांक 16/6/2024 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमास बँकेचे उपाध्यक्ष सुनील चांदेरे व संचालक पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अप्पासाहेब जगदाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अनिरुद्ध देसाई, भिगवण शाखेचे व्यवस्थापक श्री संतोष आव्हाड व त्यांचे सहकारी कर्मचारी व सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंदापूर ग्रामीण तालुका प्रतिनिधी अमोल भोंग.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.